अक्कलकोट प्रवीण गायकवाड हल्ला प्रकरणी भाजप नेते चंद्रशेखर बावनकुळे यांनी पक्षाचा कोणताही संबंध नसल्याचं स्पष्ट केलं आहे. आरोपी कोणत्याही पक्षाचा असला तरी पोलिसांनी कठोर कारवाई करावी अशा सूचना बावनकुळे यांनी दिल्या आहेत. अधिवेशनाच्या अंतिम आठवड्यातही सरकार विरोधकांच्या प्रत्येक प्रश्नाला उत्तर देणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
प्रवीण गायकवाड हल्ला प्रकरणी भाजप नेते चंद्रशेखर बावनकुळे यांनी पक्षाचा कोणताही संबंध नसल्याचे म्हटले आहे. अशा खालच्या पातळीच्या कृत्यांशी भाजपचा कार्यकर्ता जोडला गेला तर कठोर कारवाई व्हायला हवी. पोलिसांनी निष्पक्ष चौकशी करावी अशी मागणी त्यांनी केली. अधिवेशनाच्या अंतिम आठवड्यात विरोधकांच्या प्रश्नांना सरकार समाधानकारक उत्तरे देईल असेही ते म्हणाले. उद्धव ठाकरे यांच्यावर टीका करताना त्यांना पक्ष आणि कार्यकर्ते सांभाळता येत नसल्याचा टोलाही त्यांनी लगावला.
प्रवीण गायकवाड यांच्या हल्ल्याचा भारतीय जनता पार्टीचा काही संबंध नाही आणि आम्हाला अशा खालच्या लेवलच्या कृत्य करणे हे भाजपच्या रक्तात नाही. परंतु दीपक काटे यांनी प्रवीण गायकवाड यांच्याबद्दल व त्यांना त्या ठिकाणी शाई फेकणे किंवा वंगण फेकणे वगैरे जे काही घटना केली आहे ही चुकीची आहे. दीपक काटेंनी केलेलं कृत्य चुकीचं आहे, त्याच्यावर पोलिसांनी कारवाई केली पाहिजे. आणि आमचा वगैरे फार संबंध नसतो, भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे, बुके द्यायला आला तर फोटो काढले, पण प्रवीण गायकवाडच्या केसबद्दल मी जे काही प्रकरण झालं त्याबद्दल खरं तर दीपक काटेवर कारवाई झाली पाहिजे आणि यावर प्रवीण गायकवाडच्या केसचा भारतीय जनता पार्टीचा कुठलाही संबंध नाही आणि आरोपी कुठलाही असो, कोणत्याही पक्षाचा असो, आरोपी हा कुठल्याही पक्षाचा असो तो आरोपी आहे. दीपक काटेंनी प्रवीण गायकवाडसोबत असं वर्तन करायला नको होतं आणि हे भारतीय जनता पार्टीला मान्य नाही.